नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या टीमला आणि त्यांच्या प्रेक्षकांना मी एक मार्च निमित्त त्यांचा दहावा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त आम्ही शिवसेना सिंधुदुर्ग आणि युवासेना यांच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना देतो. खरं म्हणजे गेली दहा वर्षे या पत्रिकामध्ये कोकणसाद live आणि त्यांचा पेपर ह्या सगळ्या सिंधुदुर्गाच्या विषयात असतील, कोकणाच्या विषयात असतील, बातम्या देत असतात आणि चांगल्या प्रामाणिकपणे पत्रकार असतील त्यांची आणि सर्व त्यांची टीम असेल, हे प्रामाणिकपणे बातम्या देत असतात. त्यामुळे आजच्या घडीला त्यांना दहा वर्ष झाली आहेत, त्याबद्दल शुभेच्छा देताना खूप आनंद होतो आहे. आणि ह्या दहाव्या पत त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवलेले आहेत, त्यांना पण आम्ही शुभेच्छा देतो. त्यांनी साहित्यिक, त्यांनी कोकणच्या विषयावरती सगळ्या को बदलतं कोकण या विषयावरती चांगल्या प्रकारे त्या ठेव ठेवण्यात आलेली एक तारीखला वेगवेगळ्या विषयांवरती ठेवण्यात आलेल्या ह्या सर्व कॉन्सेप्टबद्दल त्यांच्या आम्ही सर्व सिंधुदुर्गवासियांतर्फे आणि आमच्या सिंध शिवसेनेतर्फे त्यांना शुभेच्छा देत आहे.